महाराष्ट्र विधिमंडळाचं जे काही अधिवेशन आहे तर ते एकीकडे त्याचं सूप वाजत असताना, ते विविध चर्चांनी ते अधिवेशन गाजलेलं असताना लाडक्या बहिणीबाबत सुद्धा चर्चा होऊन त्याबाबत आता महत्वाचे अपडेट समोर आलेले आहेत. 1500 रुपये जे लाडक्या बहिणींना मिळतात तर ते 2100 कधी मिळणार, कुठल्या तारखेपासून मिळणार, त्याच्यासाठी काय करावं लागणार. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा EKYC प्रक्रियेमुळे काही दिवसांपूर्वी स्थगित करण्यात आला होता, तर ती मिळण्याबाबतची नेमकी प्रक्रिया काय आहे, KYC झालेल्यांनाच मिळणार किंवा नाही झालेल्यांना मिळणार, किंवा कुठल्या कुठल्या जिल्ह्यांना प्रतिबंधित करण्यात आलेला आहे किंवा कुठल्या जिल्ह्यात हा हप्ता मिळणार नाही किंवा कुठल्या बँकेच्या खात्याला आता हे पैसे येणार नाहीत, अजिबात येणार नाहीत, याबाबतच्या सातत्यानं बातम्या प्रसिद्ध होत असतात. तर लाडकी बहीण योजनेबाबत जे काही अपडेट आहे तर ती महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. बऱ्याच माध्यमांनी बातम्या छापलेल्या आहेत की लाडक्या बहिणीच्या खात्यात खटाखट 3000 रुपये येणार असल्याची महत्वाची अपडेट समोर येते आहे. लाडक्या बहिणीच्या खात्याला लवकरच योजनेचा हप्ता जमा होणार आहे. लाडकी बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये मिळणार आहेत, याबाबतची महत्वाची अपडेट समोर आहे. मात्र 2100 रुपयाबाबत जी काही घोषणा झाली आहे तर त्याबाबतचे काय नियम निकष किंवा काय धोरण सांगितलेलं आहे सरकारने, EKYC पूर्ण झाली असेल किंवा नसेल, जी 31 डिसेंबर पर्यंतची ती तारीख EKYC साठी वाढवून दिलेली आहे, ज्यांची आणखीन झालेलीच नाही तर अशांसाठी काय अपडेट आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तेव्हा सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. ज्या काही चुकीच्या किंवा दिशाभूल करणाऱ्या बातम्या असतात तर त्याच्यावर विश्वास ठेवू नये. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. जी काही महाराष्ट्राची महत्वाकांक्षी योजना म्हणून जी सांगितली जाते तर त्या लाडक्या बहिणीची सातत्यानं माध्यमामधून चर्चा होत असते आणि सगळ्यात जास्त बातम्या ह्या लाडक्या बहिणीच्या संदर्भात येत असतात. आणि मग याच्यावर ज्या काही बातम्या असतात तर ज्या काही ज्याला आपण फेक न्यूज म्हणतो किंवा खोट्या बातम्या म्हणतो किंवा चुकीच्या बातम्या म्हणतो, तर बरेच असे बातम्या देतात की या 12 जिल्ह्यामध्ये किंवा या 10 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत, याच्यामध्ये काहीतरी घोटाळा झाला, असं झालं, या 10 बँकांना पैसे जमा होणार नाही, बँकात पैसे असतील तर पटापट काढून घ्या नाही तर तुमच्या खात्याला होल्ड लागेल. अशा विपर्यस्त आणि चुकीच्या बातम्या तुम्ही जर एखाद्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाडकी बहीण जर टाईप करून सर्च केलं तर सातत्यानं जवळपास एक महिनाभरापासून त्याच त्या बातम्या फिरत आहेत की आज लाडक्या बहिणीला 17वा हप्ता जमा झाला, 17, 18, 19 हे हप्ते एकत्र जमा झाले, 1500 रुपये भेटले. बरेच जण बहादर तर असे शीर्षक टाकतात की लाडक्या बहिणी खुश, त्याच्याही पुढे बहिणी नाचायला लागल्या, म्हणजे स्वतः बहिणीला नाचवणारे हे महाभाग पण आहेत काही. अशा चॅनलचे जर तुम्ही सबस्क्रायबर असाल तर ते त्याच्यामध्ये तुम्ही तो स्वतःचा वेळ आणि श्रम आणि बुद्धी वाया घाला, आमचं त्याच्याशी काही घेणं नाही. मात्र अशा कुठल्याही बातम्या नाहीयेत. तर सरकारकडे पैशाची तरतूद झाली की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित देणार असल्याबाबतचं याआधी सरकारने जाहीर केलं होतं. तेही 15 डिसेंबर नंतर ही तरतूद केली जाईल असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. 2100 रुपये हे योग्य वेळी आम्ही वितरित करू किंवा देऊ असंही सरकारकडून विधानसभेमध्ये अधिवेशनादरम्यान सांगण्यात आलेलं आहे. मात्र सरकारचा हा नेमका मुहूर्त कधी येणार किंवा याची सुरुवात कधी होणार याबाबत कुठलीही स्पष्टता सरकारकडून देण्यात आलेली नाही. त्यामुळे 2100 रुपयाचं जे काही भविष्य आहे तर ते कर्जमाफीसारखं अधांतरी आहे. जसं सरकारनं निवडणुकीपूर्वी कर्जमाफीची घोषणा केली होती की आम्ही सातबारा कोरा करू, मात्र अद्यापही त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्याच्यासाठी शेतकऱ्यांना आंदोलनं करावी लागली आणि अखेर 30 जूनची सरकारने मुहूर्त पाहून मुदत दिलेली आहे. तसं 2100 रुपयासाठी कुठली मुदत देणार याबाबत सरकारकडून काहीच स्पष्टोक्ती अद्यापपर्यंत आलेली नाही. आणि या संदर्भात ज्या काही बातम्या येत आहेत तर त्या विपर्यस्त आहेत किंवा चुकीच्या आहेत. तर असं कुठलंही हे नाही. ई-केवायसीच्या बाबतीत जवळपास सरकारने आकडेवारी जाहीर केलेली आहे की 1.5 कोटीपेक्षा जास्त महिलांची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. वास्तविक याची काही गरज नव्हती, मात्र सरकारला कुठल्या तरी कामाला लोकांना लावायचं आहे. आणि ज्या महिलांचे पती नाहीत किंवा वडील नाहीत तर अशांना त्यांचे जे काही पोर्टलमध्ये त्यांनी बदल केल्याचं सांगण्यात येत आहे. तर त्याच्या ठिकाणी जर पती वारलेले असतील किंवा मृत्यू पावले असतील तर त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचं किंवा वडिलाचं अपलोड करायचं, परंतु किंवा ज्यांचा घटस्फोट झाला असेल तर त्या घटस्फोटांची कागद त्या ठिकाणी अपलोड करायची. मात्र या सरकार नावाच्या या बुद्धिमान प्राण्याला हे कोणी सांगावं की बऱ्याच आमच्या महिला भगिनी अशा आहेत की ज्या पतीपासून विभक्त राहतात. एकतर त्यांचा घटस्फोटही झालेला नाही, म्हणजे नवऱ्याकडे त्या एकतर नांदायला जात नाहीत किंवा नवरा नांदवत नाही. काहींना दुसरे पण घरोबे केलेले आहेत किंवा बऱ्याच जणांचे वेगवेगळ्या कारणांमुळे असे विभक्त राहत आहेत. त्या अशा वेळेस त्यांचं सगळं बोल भाषण, आधार कार्ड त्यांनी कुणाचं घ्यायचं, OTP ते कसा देणार हाही प्रश्न आहे. <clears throat> कौटुंबिक न्यायालयामध्ये अनेक खटले प्रलंबित आहेत, त्यांनी कुठली कागद जोडायची? म्हणजे सरकारला फक्त काखतलं उचलायचं आणि काहीतरी बाजारात मांडायचं, हे धंदे सध्या सरकारकडून सुरू आहेत. कधी ही केवायसी करा, कधी ते करा, कधी हे करा. म्हणजे हे एक या देशाचं खूप मोठं दुर्दैव आहे की हा देश कृषी प्रधान आहे, शेतकरी या जगाचा, या देशाचा अन्नदाता आहे, पोशिंदा आहे आणि त्याला स्वतः शेतकरी असल्याचं ओळखपत्र काढावं लागतं, किसान ID card काढावं लागतं. म्हणजे एक प्रकारे बापाला ओळख मागितल्यासारखा आहे. हा प्रकार आम्हाला काही मान्य नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.